राष्ट्रपती झाल्या, पण राष्ट्रपती होत्या तरी एखादा फोटो दाखवा प्रतिभाताईचा, असा पदर खोशेल होता का पदर पडेल होता, एखादा फोटो शे का? राष्ट्रपती बरं, राष्ट्रपती होती बाई तरी सुद्धा पदर पडू दिना नाही. आता मन बहीण बचत गटनी मीटिंगले जा आणि पदर कोचीन जा, ओ काकू तू बचत गटनी मीटिंगले जाय राहिनी ओ चिडी. हा राष्ट्रपतीने पदर पडू दिना नाही आणि बचत गटनी मीटिंगले जा साहेब बहीण पदर तिरपा कोशिनी बानर सुरत नाही. मस्त पदर लिहिलं बहिणीवर, हा चांगला पदर लिहिन राह. आता तुम्ही स्तुती करसो मी, तुम्ही सिटी महाराजने सुद्धा पदर पडू देई नाही राहणार. कितल्या भारी बाया शेत बिचारा, ज्यास ना पडेल होता त्यासनी कडे म्हणजे आनंद नाही. हा तुम्हाला भजन गायला सांगितलं होतं, कोणी कोणी भजन गायलं बरं खरं सांगा, शपथ आहे खोटं बोलायचं नाही. तुम्ही सुद्धा बहिणीवन बसेल बाया कमीत कमी हजार दीड हजार बाया शेतीस, हजार दीड हजार बाया शेतीस. तुम्हाला आवाज कितला यायला पाहिजे होता. तुम्हाला जर चुलत भावनं डिकरानं फुई भावनं माम भावनं कोणा लगीन राहणं पंधरा बाया आखा गावाला झोपू देतीत नाही बहिणीवन तुम्ही. त्या लगीन गाणं म्हणाला आई करतीत नाही, आई देवनं भजन होतं, आई देवनं गाणं होतं, देवनी स्तुती करणी होती, आडे जोरात म्हणायला पाहिजे होतं, बरोबर आहे ना? देवनं म्हणाल सांगा आडे म्हणतेत नाही म्हणे बहिणी. एक बाईले मी हरिपाटले चालना गो बाबा, कीर्तन होतं म्हणा सप्तामा, हरिपाटना टाइमले गो मी हरिपाट मा उभा राहू, मी बी आगाऊशी मला पावट्या घेऊन गैरी सवयशे, मी हरिपाठ चालना कीर्तन चालना म्हणा नाचाना सुरू रास. काकूल म्हणता हरिपाठ मा नाच ना काकू, नाही म्हणे महाराज, म्हणता का बं म्हणे, म्हण सासरा उभाशे म्हणे, म्हणता हरिपाठ मा काय सासरा नडस नाचिले त्यात, नाही म्हणे महाराज, म्हण सासरा काय म्हणेन, म्हणता मर्यादा आहे बरोबर बाईले. आणि नेमका ते संपर्क वाढी घ्यात माल नेमका तो ना एक भाऊनी माल पत्रिका दिनी मित्र समजीशीन भाऊ महाराज आपला जवळ नाव घ्यात बाबा लग्नाला या म्हणे, माल बी तारीख नाही होती, मी हाडत ना रातले जाई बसून आणि बॅन माशी नाचे म्हण बहीण ती बहीण हरिपाठ मा मन सासरा उभा आहे सांगणारी, त्या बँड माशी नाचे ना सासरानं बी छातीनं बिल्ल मोठा टाकाल करे. आणि त्या बँडवाला गाणं कोणतं म्हण राहतात, ए कोण गावनी ये भिलीन कोण गावनी, तू कोण आहे कोणता गाणावर नाची राहिनी येडी काय बी नाचस. हा बँडवर बी नाचायला पाहिजे पण मग त्या गाणं बी देवना पाहिजे. हा काय काय आमना वारकरी बी नाचतस ना, हे विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला. माझी मीराबाई नाचली हो नाही का, पायात घुंगरू बांधून नाचली. अरे स्वतः माझा जगाचा मालक नाच नाचला, नामदेवरायांनी कीर्तन करावं, जगाच्या मालकानं नाचावं, किती नाचावं, नाचता नाचता देवाचा गळला पितांबर एवढं नाचावं.
गळा पितांबर.
मग आपण काय लाजायचे नाही का, आपण सुद्धा नाचलं पाहिजे, आपण सुद्धा भगवंताचं गुणगान गायले पाहिजे. आठे मनाला अजिबात आहे गाय करू नये, पण आठे मनाला सांगा का या बहिणी बी म्हणतीत नाही आणि त्या लगींना गाणं म्हणाला आहे गाय करतीत नाही. बरं त्या लगींना गाणं काय मीराबाईना लिखेल नाही, काय जनाबाईना लिखेल नाही, कोणता संतसना लिखेल नाही, अख्खा लब्बाड गाणं राहतात.
आदिवासी लोक तुमच्याकडे राहतस का? <clears throat> आमनाकडे आदिवासी लोक आहेत ना, त्यासले साधा म्हणतस, पण त्यास नाही ना भाव इथला चांगला. लगीन ना गाणाच मा सुद्धा देव म्हणतस, देवना गाणं म्हणतस त्या लगीन मा सुद्धा, कारण त्या मारुतीरायना मंदिरावर जातस ना नैवेद्य देवाले, तरी सुद्धा त्या आदिवासी लोक देवना गाणं म्हणतस. तुम्ही त्यासले ना हलका म्हणतस, काही काही लोके हलका बारी ना, ते विषय नाही वारकरी संप्रदाय मा माणूस आहेत जाते आणि खास करी वैष्णव मज या जातीचे मज भेटो कोणी, हां वैष्णव हाई एक जातचे, पण काही काही लोक जातीपाती देखतस त्यासनासाठी त्यासले हलका समजतस होतीन, पण आहे ना त्या लोके हलका नाही, त्यासना लगीनना गाणास मा सुद्धा देवरास.
भेटो कोणी.
सांगू का? ए उठरे उठरे हनुमान तुले मानस लगीन निगरणा न्यूतान तुला देनास, असाच गाणं राहत ना त्यास ना, त्यास ना गाणास मा बी देव आहे. आणि आपला गाणं <laughs> आपला गाणं कसा राहतो बहिणी? कोणी टाकी अंगण मा खाट शिलगाई देतून खाटले चेटाड दे राखेल टाकेशीन, कोणी टाकी अंगण मा खाट शिलगाई दे म्हणत राखेल टाकेन चेटाड दे चेटाडी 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 दे, कोणी टाकी अंगण मा खाट. <clears throat> आकू तेच ना खेचर ना गाणं ऐका अण्णा साहेब, निखिल बाबा त्याच ना खेचर ना गाणं ऐका. मन गली मा लगीन होतं, मी बाहेर पडी पडी ऐकी राहीन तू त्यांना नेऊन भाऊ ना खेचर ना गाणं. <clears throat> हे वांगा मा वांग डबल वांगण कोणती मारी येवन लेऊ फट टांग म्हणतो ओ म्हणा बापरे, हे असा गाणं म्हणेल कवय देव बेटी बहिणी वन. हा हा को सांगू का तुम ना गाणं म्हणा मग सुद्धा रात पास कर रात पास करले जस मी. कोण पडी व बेमार डॉक्टर देखने को आया, दादर पैरील्या ग रंग मारती, तुमना गाणा या गाणं म्हणावर कोय देव बेटी बहिणी म्हण. या गाणं म्हणू नका असं मी म्हणणार नाही. त्या लगींना गाणं आहे ती आपली रूढी आपली परंपरा आहे ती पण टिकवायची आपल्याला. आपल्या खानदेशाची ती रूढी परंपरा आपल्याला टिकवायची, ते बुडू देणं नाही शे. पण <clears throat> त्या जेवढा जोरमा म्हणतस ना त्या गाणं तसाच आठवी देवना गाणं म्हणायला पाहिजे असं म्हण म्हणणं शे. तुम्हाला लगींना गाणं बरोबर अख्खा खरा राहतस का त्या गाणं? तुम्हाला त्या लगींना गाणं खरा राहतस का गौरव बाबा? अख्खा लबाड राहतो बहिणी म्हण. सांगू का तुमले? तुमनं ते एक गाणं आहे आखो, नवरीना बाप घोडे उना वाजा गैरत उना आणि मोती पैरत उना, खरं रास का बहिणी म्हणतात? ओ मोती पैरत उना बहिणी वन, खरंच मोती पैरत असतो. नवरीना बाप घोडे उना आणि वाजा गैरत उना आणि मोती पैरत उना, खरं राहते लबाड. एक नंबरनी लबाड जात रासाई तसा बाईचने मोती पैरत उना तो तो याज ना बोचकत बाचकत उना नाही माय सांगस मोती पैरत उना लबाड.
खरं तर मी जे पण सांगतो ना ही विनोद म्हणून बोलतो बरं माया हो, अजिबात मनावर घेऊ नका. आणि खरं सांगू का पुरुष मंडळी ऐका, आपल्या कान्हा देशातल्या सगळ्या महिला, मी बोलतो ना मी बोलतो ना तर सगळ्या महिला ॲक्सेप्ट करतात आणि हसून बिचारे गोड करून घेतात. हे काय आहे माहिती आहे का, मुलगाने जर मायकडे भाकरऐवजी काकर मागितलं तरी सुद्धा माय भाकरच देते. म्हणजे काय ना, मुलाची भाषा फक्त मायला कळते आणि कदाचित मी खानदेशाचा पुत्र आहे आणि ह्या माझ्या माया आहेत म्हणून गोड करून घेतात. हा हाय मायनं पोरग बनीशी तुम्ही कितला बी लाडमा बोलल्या ती सहीनच करल्यास, नाही ते तुम्ही बायकाशले बोली दा का तीन दिन लगू टाइमवर जेवण भेटाव नाही तुमले मन अख्खं जिरस, कारण मी पोरे आहे. मी तुम्हाला बोलेल एवढा मोठा नाही आहे, पण खरं तर सांगू का रविकिरण महाराज एवढा मोठा नाही आहे तुम्हाला बोलेल एवढा, पण एक विनोद म्हणून बोलतो. तुमचा अधिकार किती मोठा आहे सांगू का? नारी की निंदा मत करो यारो नारी रतन की खान, नारी की निंदा मत करो यारो नारी रतन की खान, जिस नारी से जन्म लेते हैं राम भक्त हनुमान. हा अधिकार या मायचा आहे. मी तुम्हाला बोलेल एवढा मोठा नाही आहे, पण एक विनोद म्हणून बोलतो. आणि आपल्या कान्हा देशामध्ये ना थोडंफार मजाक कराशिवाय हसायला भेटत नाही, आणि मी थोडं मजाक म्हणून बोलतो. तुम तुम्हाला बोलेल एवढा मी मोठा झालेला नाही, विनोद म्हणून बोलतो. आणि आपला खानदेश मायना मजाक मस्ती करतस. सग्गा काका जरी चौकमध्ये दिकना ना डिकराले तरी सग्गा काका डिकरा सांगस, काय रे बेटा कथा पिराय ना, ओ भाऊ मी तुना काका आहे रे आप्पा, हाय त्याला बी माहिती, पण एक विनोद म्हणून बोलतो तो. तसं तुमचा अधिकार मोठा आहे मला माहिती, मी बोलेल एवढा मी मोठा नाहीये, पण एक विनोद म्हणून बोलतो. बोलू ना माया, हो बोलू ना दका हा म्हण राहणार बिचारे. आणि तुम्ही सांगा ते बरं घर जाईस नाही, राग नाही धरत ना बहिणी हो? पक्क ना? हां खरं सांगू का तुम्ही लबाडच राहतेस, पण नुसतं गाणाच मध लबाडी असं नाही, घरमा सुद्धा लबाडी राहस. तुम्ही दिनभर याना पाहिन त्यांना पाहिन बोचकी बाचकीन की जामा पैसा टाका, संध्याकाळी कोणतील शर्ट टांगी द्या आणि जेवण करीन तुम्ही झोपी घ्यात का, तुम्ही झोपनात का तो मन माईन ड्युटी चालू होस तुम्हाला केसा जामला तुम्हाला टीएल पैसाच मेन पाचशे उपाड देस. तुम्ही सकाळी मग चेक करता बाईला विचारता काय रे मन केसा मग पाचशे कमी दे की राहणार माले आको वरते वजन रास हा मोबाईल काढा मग कुठे पाट टाकावा देन तुमले काय सुमारा नाही वो म्हणा बापरे बटा बरोबर राय घ्या पाचशेच गई घ्या इथला येडाशे मी. <clears throat> Maharaj पण पॉइंट नोट करा, जे जे खरं आहे ते खरं आहे, जे खोटं आहे ते खोटं आहे. हाय my तुमना की सामान पाच पाचशे चोरस, पण इतकी प्रामाणिक रास. तुमनावर जर काही संकट होना ना, तुमना चोरीना पैसाच ना सोनं बनायला जाऊ द्या, मायर न बनायला सोनं सुद्धा तुमले दिदेस, पहिले तुमना दुःखानं निवारण करल्या मन देखत छे.
एवढी प्रामाणिक रास, एवढी प्रामाणिक रास मन माय. तुमना दुःख नाही सहन वसाई मायले बडं सोनं काढदेस मोठा का पहिले तुमना काम करले माल बनाय दिजात नंतर. पण हुशार माणसेसनी बाईस पाहिन उचल लेवानीच नाही. कारण म्हणा दोंडाईचा मा एक मित्र आहे, मनकडे होना म्हणतं काय रे भाऊ इथला दुःखी दिकी राहणार, इथला चेहरा उतारीन का भाऊ बसेले शिलगाव रवी महाराज म्हणतं काय हो ना, अरे रविकिरण बाबा बाई पाहिन खतले पैसा नव्हता सात हजार रुपये लेवा ग्यात म्हणतं मग काय जाय, अरे भाऊ म्हणे अठरा हजार फेडाय घ्या, तीन वरीच जाय ना फेडरा नु तरी अजून नऊ हजार बाकी सांग राहिनी म्हणे. माले सुधरी नाही राय ना, मी कोणती बँक मा लोन लेवाय गे भाऊ मागाई म्हणतं तुला मरस तो पेन नाही आता पिटाव नाही भाऊ, तू पहिलेच हुशारी धरायला पाहिजे, आई बँक मा कधीच लोन लेव नाही भाऊ, आई मरस तो पिटत नाही रे आप्पा. हो महाराज नुसतं गाणाच मला बाडी संसार मला बाडी का हा रडामा सुद्धा लबाडीचे. तुम्ही गाड्या करीश जाते बहिणी म्हातारा म्हातारी मरानंतर गाड्या करीश जाते सुमे त्या म्हातारां करता किंवा म्हातारीन करता तोंड जाकीन रडते ते खरं रास का बहिणी सोन? ओ तोंड जाकी रडणाऱ्या बहिणी सोन खरं रास ते लबाड. त्या म्हातारा जर इथला जीव रासतो ना मग उतरतीच तर त्या ड्रायव्हरले का बा सांगते भाऊ मन चप्पल मधला सीट मग घाल दे भाऊ. हा एक नंबरने लबाड जात राजाई ततान्या बाईसनी. आटे बट्या बहिणी चांगल्या दिक राहणार बिचाऱ्या. आणि रडणं सुद्धा शिकणं होते आई माय पाहिन शिकू, रडणं तरी शिकणं ना आई माय पाहिन शिकू. इथलं भारी आहे ना महाराज, कितला का बेकार म्हातारा मरे ना बारी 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 रडस मन माय. आणि रडामा एकच नंबर. आणि तरुण बहिणीसले बी सांगत बरं का बहिणी होऊन रडणं शिकिल्या जी बाईल रडतायस ना तिने इथलं वजन रास खायले येऊन ताटसार काय देऊ जिलपटणी ती दोयास करीन, हांगोळ करीव बाथरूम माई निघेऊ जिलपटीन ती दोन दोयास करीन. आणि जी बहिणीले रडतायस नाही तीन दिनभर चहाच राहून कब्बशा दोय राव. मनीषीन तरुण बहिणीले सांगा तुम्ही रडणं शिकिल्या रडताव ना बयान वजन महाराज बाई. आमना दोंडाईचा मा प्राध्यापक मरणा, प्राध्यापकनी बायको बी प्राध्यापिका होती. आता त्या सर मरानंतर मॅडम रडेत फुंडी फुंडी रडेत गली आली नाही बाया जमावण्यात म्हणे मॅडम असं फुंडी फुंडी कितल्या बी रडण्यात ना पटणार नाही म्हणे, मग सबदे सबदे रडा म्हणे मॅडम. हा ते मॅडमले रडताय ते रडी मॅडम, पण आता बाया सांग राहण्यात नवरा मरेले लोकेशले पटायला पाहिजे मी रडी राहणू म्हणे सबदे सबदे रडा. मॅडमनी रडायला सुरुवात करी, सरनी करता नवरा प्रोफेसर आई बहीण प्राध्यापिका, आणि सरनी करता नवरान करता आई बहीण रडे. आप्पाव ओ बाई माझा आप्पाव म्हणतो नको तू नको रडू, आम्ही तंगडील दोर बांधी फेक दिसत लागे ते या माऊली.
तू रडूच नको काकू, नाही ते आप्पान पहिले उपडी जाशी तू. नवरान करता असं रडणं पडत व बाई माझा आप्पा म्हणता नको, तू उपडी जाशी ना, तू रडूच नको. रडता सुद्धा यायला पाहिजे. आणि जी बाईल रडतायस ना इथलं भारी सपाडस ना, इथला भारी काटा काढलेस ना. हा आमना दोंडायचा माही दोंडायचा ना नाही सांगायला चाला व्हिडिओ वैराने आई अशी उपाय तर मग काय दोंडायचा ना सांगायचा, दोंडायचा ना चार पाच धरला घरूनात म्हातारा, तू अख्खा दोंडायचा आणि एक निलाई म्हणे रविकिरण महाराज. आता मी दोंडायचा ना नाही सांगत, तताना सांगस, मन बी कोण राहत नाही तताना. एक म्हातारी ना मला फोन ना म्हणे रविकिरण महाराज म्हणता काय म्हणे, तून काकान तब्येत सिरियस आहे भाऊ म्हणे, तू ये आणि पंधरावा अध्याय वाची जाय म्हणे. पंधरावा अध्याय कधी वाचना पडस माहितीये का? जो माणूस किंवा बाई सिरियस आहे भाऊ, दोन चार तास मग मरावशेत किंवा दिवसभर मग मरी जाणार आहेत, त्यांजोडे पंधरावा अध्याय वाचना पडस. मला म्हणतं काकान तब्येत जास्त सिरियस होई म्हणे, मावशीन बोलावं म्हणतं. मी तटे गहू तो काका ती मावशीला सांगणार ए त्या फ्रीजवर फुटाना पडेल त्या दी देव म्हणे. ओ म्हणा बाप रे, आणि आई बहीण ते पंधरावा अध्याय वाचायला राहिले. म्हणतं काकू अहो काका ते फुटाना काय राहणार कवय मरी म्हणे भाऊ, अहो दिनभर मग तीन टाइम काज म्हणे. हो म्हणा बाप. मग म्हणतं तू पंधरावा अध्याय का भाऊ वाचा शिलगा याल काढ बट गंध घर वास मारस अहो घर मग कास म्हणे, काटवर बटी बटीच खास आणि बटी बटीच खास म्हणे. अहो मी समजी गो बटी बटीच खास आणि बटी बटीच हा बट गंध घर वास मारस म्हणे भाऊ, याल पंधरावा अध्याय वास काढ म्हणे याल पटकन म्हणे. म्हणता अहो फुटाना का तीन टाइम अर्धे अर्धी भाकर कारण अहो मराव नाही काकू, आवाज बशी बशी मुकला दिन खाई म्हणता अहो. आणि नेमकं सहा महिन्यानंतर म्हातारा मरणा बुवा, म्हातारा मरणार मग म्हातारी रडे मना राम व माय म्हणा राम बिगर बट गरज सुन लागस ना मना देव. वय म्हणतो काय लबाडे बॉय दल्ली होता तो तो भाकर काय तरी काढा मागे लटकेल होती पंधरा अध्याय वाची टाशील गाव म्हणे काढ याल म्हणे. आणि मरी जावा नंतर सांग रान ती तुमना बिगर घर सुन लाग, इतली लबाड जात रासाई ततान्या बाईसनी. तेवढं बरं आठेना बाया चांगल्या आहेत बिचाऱ्या. मी पटत तताना सांग राहू कारण नव्वद टक्के रक्कम आट केली म्हणे. तुम्हाला सांगतो बरं, हा हे विनोद म्हणून सांगतो, पण मला जो खरा संदेश द्यायचा आहे तो लक्षपूर्वक ऐका. हा, मला बी टाइम न बांध राहत नाही. चाल देऊ का? चाल देऊ का? म्हणजे तुमनं म्हणणं असं आहे, तून दाढी का शिलगी जाय ना आमनी बिडी चेटायला देऊ दे बो.
माऊली बाबा बेकार काम आहे लोकेच ना. बरं काय हरकत नाही, तुम्ही बसायला तयार आहे तर मी बी सांगाल उभा बा आपले काय नाही. फक्त इथलं आहे गौरव बाबा, आयोजक तुम्ही आहेत ना, म म्हणजे नियोजन तुम्ही करेल ना, हम्म. तर एवढं ध्यान मा ठेवजात, महिन्यानी जी पगार रास ना त्यांनापेक्षा ओव्हर टाइम ना जास्त लागतस. नाही बा उगाच केला इशारा जाता जाता. रडामा खरंच बहिणी होऊन तुम्हाला कोणी हात धरणार नाही, एवढे प्रामाणिक रास मन माय. काय काय बाया ना रडामा बोजाय ना सुद्धा काटा काढले तीच. एक म्हातारी मरेल होती, म्हातारी ना प्रयत्नाजवळ माऊली बाबा आजूबाजू बसेल होत्यात पोरी. काय काय आगाव राहतेच दाखली बलती आगाव होती त्या घरमा म्हातारी नांदेर. ती लहानी सांगे मनी सीता व माय मनी सीता का जंगल न पाखरू वत ना मनी माय, मनी सीताले कोणी जेऊ खाऊ घाले नाही ना मनी माय. त्या बोजाय म्हणे घेणं नाही देणं नाही, ऐन टाइम लिहून आड आड बुकी राहिनी म्हणे. सगळ्या बोजाया सैन करा त्या दाखली आगाव होती म्हणे, ताई तुम्ही सारखा म्हणे इन काटा मी बरोबर काढसू म्हणे. पुढे ही बसते मग ती बोजाई रडस म्हणे सीता ओ my म्हणे सीताले मी गण चांगलं चांगलं करी खाऊ घालू ना म्हणे माय. आणि आत्या तोंड चाडग्यापणा कराले गणाजी बट्टीन ना म्हणे माय. ती बोजाई म्हणे ओ my ऐन टाइम लिहून आड आड बुकी राहिनी नाही मला आडगा बोल राहिली म्हणे इना काटा मीच काढ काढा ना बरोबर. हा म्हणजे आडग बुली बी लेवानं सपाडी बी लेवानं फक्त आई जातले सजस. आपण जर करायला गेलो ना आपण पुढे ना कर्मचारी अख्खा पाडलीच होत. <clears throat> हा रडता यावाला पाहिजे फक्त. आमना दोंडायचा मा एक म्हातारा हो म्हणा बाप दोंडायचं ईद जास्त आलं मागाय. एक म्हातारा गोंधळ मा खाता खाता मरी ये आणि गोंधळ मा खाणारा इथला गर्द्या करतस ना तेवढं बरं आहे. आपण सटाणा बाग मा कोणीच नाही येतच गोंधळ मा खाणारा. तुमनाकडे गोंधळ नाही बस ना बटा माड करीश ना. वा वा मग मी तताई काय नाही येले युरोप माईन मला समजाव नाही तुम्हाला तोंडे दगी कितला माळ करी येत असं. महाराज गोंधळीने इतला घोड करेल शे, गोंधळ देवनाच शे तो बापू भाऊ गोंधळ देवनाच शे सभापती साहेब. पण <clears throat> तो गोंधळ कसा शे काय ऐकूनच अभ्यास करत नाही. आपू बाकी ना आमले सांगतो महाराज गोंधळ बी ते देवनाथ रास ना आपला हिंदूस ना देव आहे ना खंडेराव देवी, मग त्याले चालत नाही तर आपले का चालू देवा नाही खायले हो प्रसाद समजी हो म्हणा बापरे हो भाऊ ते देवनं नाही रे काका, ते राक्षसच ना बोज नाही रे. हा ते सांगायला आपला पण टाइम नाही शे म्हणून ते सिद्ध करणार नाही मी. पण खावा लोक आहे काही करत नाही. लग्नान पत्रिका होणे ना, लग्नान जर पत्रिका होणे ना शानला शानला माणसे पोरेले सांगता बावड्या वय रे एकशे एक वाजाडीन जेवण बी करी रे. पोऱ्याला असं वाटस मन बाप मालेच दाडस बुवा.
उन गोंदाय ना निवतं पोऱ्यानं हातपाय दोरे दोयले ना तांगमा शर्ट टाकले ना गोंधळ जेवणले जावान तयारी. बाप म्हणे बावड्या कोट चालना काय म्हणे तात्यान करणं नेवतं येईल शे गोंधळ ना जेवणले जाय राहनो. बाप म्हणे बावड्या टाय का बटर तडे माल जाणं पडी भाऊ. का बरो पप्पा येडा तू जर ग्यात त्या काय म्हणतीन पोऱ्या सोऱ्याला दाट ना भाऊ. म्हणजे लगीन मा तू जाई भाऊ आणि गोंधळ मा तू जर ग्यात पोऱ्या सोऱ्याला दाट ना म्हणजे कितला हुशार लोकेश येतात. या खाणारा काय करतीन काय नियम काढतीन यासना सांगता येत नाही. गोंधळ मा खाणारा मटन मासा खाणारा इतकं बोगस काम आहे महाराज. हिंदू बांधवांना सांगतो बरं का, हा विनोद वजा करायचा, जो विनोदात सांगतो ना माऊली बाबा विनोद वजा करायचा, मला जो खरा संदेश द्यायचा तो लक्षपूर्वक ऐका. मांस मच्छी खाणं आपलं कामच नाही आहे. मांस मच्छी खाणं आपलं काम नाहीये. मांस मच्छी कोण खाऊ शकतं? जो प्राणी जिभेनं पाणी पितो तो प्राणी मांस मच्छी खाऊ शकतो. मग आपला डोळासमोर कोण येस बरं जीभ गाय पाणी पिणारा पहिला प्राणी? कुत्रा. गरमा मांजरी. मग जिभेनं पाणी पिणारे प्राणी कुत्रा आणि मांजरी शेतीस. मग त्यासलेच अधिकार आहे मटण मासा खावाना. मग मटण मासा कोण खाऊ शकस? कुत्रा आणि देखा बा तुमना विचार मी एकला येईल मी कस काय सांगतो.
मांजर.
तो आपला अधिकार नाही आहे. मांस मच्छी खाणं नाही. काही काही लोक घरनी गायनं दूध घरनी म्हैसनं दूध डेरीला देतस. माऊली बाबा घरनी गायनं दूध डेरीला देतस आणि डेअरीवर त्या पेमेंटना पैसा लय येतस, दूध ना पैसा सॉरी मासा लिशनी खातस. बुद्धी चांगली चालेल का? अरे जी बायको सुख दुखनी साथीदार आहे तुमनी, सुख दुखमा साथ देणारी आणि मायना तुमना काही काही स्वभाव इतला भारी रास कितली का भांडण वयल वयना पोटना पोऱ्याला जितलं जीव लाई जेवाडास ना तेवढं नवराला बी जीव लाई जेवाडास आहे माय. बरोबर आहे ना? हाय मान्य करणं पडेल. घरमा जर नवरा बायकोनी भांडण व्हायला राहिली ना, तुम्ही भले बाईला विचारत नाही ती जेवणी का नाही, पण बाई कमीत कमी पोऱ्याला तरी सांगी, पोरले तरी सांगी, दीदी वय हो मायतून बापले सांग चेंदिले म्हण. <clears throat> म्हणजे पोरेले लाईश नाही काय ना, पण जेवाडाशिवाय ती मायने चित लागत नाही. बरोबर आहे नाही? मान्य करणं पडेल तुमले. इतकं प्रेम करत बाई आपलावर, पण या माटन मासा काय मटन मासा खाणार असणार बाईसवर भरसा पडत नाही. या दूध इकीन मासाला बाईन पुढे टाकत का बाईनी रांधीनी आणि पुढे ताट ठेव का या ताटणीकडे तिरपा दगत हो त्याने बाई का रे मी ते चांगला लायलो होतो बटा डोक्शा असेल काय दिले तू ताट. बायकोवर सुद्धा भरोसा नाही. काल दिन बी ते मस्त देखील लायलो तो बटा हाडकेशील काय देतात तू. म्हणजे यासले बायकोवर सुद्धा भरोसा नाही का चांगलं चांगलं खाई गेली बाई. तुमले सांग खाणाराशनी बुद्धी चालत नाही. नाही ते आमना महाराज मंडळीकडे चला चला आमना निखिल बाबा निखिल बाबाकडे इकडे आमच्या महाराजींकडे चला. जास्त लग्न होले त्या महाराज ना सात सात दिवस सप्ताह जातस, पंधरा पंधरा दिवस नंतर घर जातस, दोन दोन सप्ताह करीशने जातस. घर जाऊन नंतर बायकासले माहीत रास की भुमन नवरा येणार शे. या बहिणी बिचाऱ्या दूध आटाट ठेवती, बासुंदी बनाय ठेवती, पापड्या बनाय ठेवती. माय पंधरा दिन मा नवरा इराणा म्हणा महाराज इराणा संगे जेवसूत नवरा बायको संगे बसतस. या खाणारच ना येरावर भरोसा नाही. याला असं वाटत बाई चांगला चांगला काही नाही हान दिनात रे. हा महाराज असणं तसं नाही राहत बासुंदीवाला असणं. बाई सांगायची असले ल्यावं मा वाटीभर पी ल्याव का. आमना निखिल महाराज सांगता नको मी बाहेर पिरास तू पिऊ का.
कितला जिवाळा आहे महाराज, कितला आनंद आहे, बरोबर आहे की नाही? हम ना असं रास का काय रे बाई बट्या डोक्यात काय दिले असं म्हणतात ना महाराज. या खाणारच ना काही खरं नाही महाराज. काही काही लोक गोंधळ मग खावायला जातच, बाकी नसले गोंधळ नाही नेवतो ना. <clears throat> सकाळी ना बाई सांग देतात दुपारनं बी नको रांजो, का बर गोंधळ नाही नेवतो येले, मग दुपारनात खायला नको, दोन्ही टाइम ना तता जाण दिसू. एक बा काय काय ते इथला बानट राहता ना, दुपार किसा मग निंबू लई लई फिरतस. तुमनाकडे नाही होणार तसा, तुमनाकडे नाहीत ना तसा. मी दोन तीन गिराईक सापडे आता काय राव निंबू का लई फिर म्हणे आमना गाव गोंधायचे म्हणे बानट सुरूत ना. महाराज आमना धोंडायचा ना म्हातारे बी तसंच होतं, कधी देव नाही, धर्म नाही, कीर्तन नाही, भजन नाही, गोंधळ मात्र सोडे नाही. कधी पंढरपूर मागे नाही, मारुतीरायण मंदिर नाही, महादेव मंदिर नाही, पण एक बी गोंधळ सोडे नाही म्हातारा. तरुण पोरेस मा एकतीस डिसेंबर करे आणि ते म्हातारा गोंधळ मा खावाला बसणं बुवा. आता ते गोंधळ मा ते वाडपी वाढ राहतात आणि त्या जेवणले बसणारा बी तिथला सकाळ ना भुक्या राहतस ना, तो वाडपी वाडी घ्या काय असा दगतस अ त्याने जाय बी ते दोन दोनच शिलगाय राय ना रे भू. बाकी नसलेत काहीच भेटत नाही, इथलं इथलं नका त्या दिनभर ना बुक्या राहत ना, त्या वाडपीवर सुटत है खालते वाढ जरासा, ओ आप्पा राईट एक चुलावर राय की बड गई गे रे. आणि म्हाताराना नंबर ना म्हाताराला दोन पीस वाढात एक हड्डी होती आणि त्या हड्डीना मधमा मटेरियल रास म्हातारा त्या हड्डी माना मटेरियल वडाल घ्या ना, हड्डीच वडली नाही. चालूच चालू पंगत मा पायला मार दिनात म्हाताराने, कोणी गुचकीन घ्या पुचकी. कधी मंदिर मा नाही, कधी भजनले नाही, कधी कीर्तनले नाही. हो. आणि गोंध एक बी सोडे नाही. तरुण पोरेस मा एक ते डिसेंबर करे म्हाताराने चालू पंगत मा पाहिलं मारदेनात वाडपी पोडे म्हणे याल शिलगाव अरे याव खावा मा यांदी म्हणे आपली चोरी दपिन बादली भर काढेल छे म्हणे. दोन पोरेसने उचलं घर मा टाक म्हातारील म्हणे तू म्हातारा घ्या. म्हातारील बी माहीत होतं आपलं चित्रप कितला आगावी असं, आणि प्रत्येक बाईल माहीत रास, बरोबर आहे की नाही? ज्यांसंगे आयुष्य खर्च होईल ना आपलं माहीत रास आपलं चित्रप कितला आगावे. म्हातारील बी माहीत होतं, पण आता मरी जायले बट चांगलं चांगलं सांगणं पडी भाऊ. मग म्हातारी म्हातारान करता रडे मना राम हे ओ my म्हणा राम का पंढरपूर पिराले घ्यात ना मना धनी मना राम का आळंदी मा भजन करी रायनात ना मना देव. लब्बाड एक नंबरनी लब्बाड जात रासाई ततान्या बाईसनी.
आठपट्या बहिणी चांगल्या तो बहिणी हो, तुम्ही गैऱ्या बाहेर येतो म्हणे चिडीस हो तुमनं बडताना सांग राहिनो मी, कारण मी बुक्या बुक्या गोमालाय राहिनो, जेवण बी राहिले ते बाकीनं बट सहन करली ना, पण म्हातारी पुढे जाईन त्या म्हाताराला आंघोळ देवाय काही उचलान गाईन, मग म्हातारी सांगत व माय म्हणा रामना तोंड मा तुळशी ना पाला तरी घाला ना म्हणा देव, आणि म्हणा खरा जेवढा लागी गे बुवा ते यान तोंड मा तुळशी ना पाला घाला सांग राहिनी म्हणता आई माय नाव तू गोंदाय मग कादा कादा मजा मी सर्व मानचेस मा आवाज दिना इतुना रामना तोंड मा कोंबडी ना पिष्टा खूपशी दिना मणी काकू. का बर म्हणे महाराज म्हणतो याने आयुष्यभर फारमण्या कोंबड्या का द्या त्याला तुळशी ना पाला ना कितला गुण लागावशे ते लागीन का? महाराज जर जीवनाचा उद्धार करून घ्यायचा असेल तर गळ्यामध्ये तुळशी माळ धारण करावी लागेल, त्याच्याशिवाय जीवनाचा उद्धार नाही. आणि बहिणी हो, या पुरुष मंडळींना मी मागच्या वर्षापासून बोलणं बंद केलंय. पहिले तर मी तुम्हाला सांगतो, तुम्ही गळ्यात माळ घाला, तुम्ही गळ्यात माळ घाला. रविकिरण महाराजांचं कीर्तन ऐकलं, आजच शपथ घ्यायची, मांस मच्छी खाणं आपलं काम नाहीये. थोडक्यात सांगतो तुम्हाला, तुमचा मुलगा जर आजारी पडला तर रात्रीमध्ये तुम्ही कितल्याही थकलेल्या असल्या तरी रात्री उठून तुम्ही चार वेळेस चेक करतात, पोऱ्याला जास्त ताप तर नाही बरं घ्यावी ना माय, बरोबर आहे ना? तुमना पोरगाना पायमा जर काटा मोडेल होईन तरी रातमा चारदा उठीन चेक करतीस बहिणीवन, मन पोऱ्याना पाय तर नाही सुजी घ्यावी ना माय. तुमनं पिलू आजारी पडेल तुम्ही रातभर झोपतेत नाही बहिणीवन, आणि दुसरानं पिलू कापीन खाय जातस, चांगलं वाटस का तुमले? ते बी कोणतरी पिलूच आहे ना, बरोबर आहे ना? हो, कधीच नाही करायचं. आणि तुम्हाला सांगू का, चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये तुम्हा आपल्या सगळ्यांना जन्माला यायचंय, म्हणजे बकरी कोंबडी आपले बी बनणंच आहे. हो, आता आपण जसं ते त्याला उलट टांगेन कापीन खाय राहिनोत ना, आपला बी नंबर आहे. हा, आपण दुसऱ्याला तेवढा त्रास द्या जितका स्वतःसाठी सहन करू शकतो, बरोबर आहे ना? स्वतःसाठी सहन करू शकतो तेवढा त्रास दुसऱ्याला द्या. हो, वेळ तर झालेली आहे, पण माझं एक सांगणं आहे तुम्हाला, महिला मातांना माळ घाला गळ्यामध्ये, माळकरी व्हा. रविकिरण महाराजांचं कीर्तन ऐकलं, आजच्या नंतर आपल्या घरामध्ये मटण मासा शिजणार नाही, मी बनवणार नाही अशी शपथ घ्यायची आज कीर्तनात, चालेल ना? तुला बट पट ना पण आई नाही पट राय ना आमले. आता या बहिणीच अशी उपाधी म्हणल्यावर या कवय सुधरतील. आई बहीणले तीन दिन होणार काय बहीण संध्याकाळ माय तोंड का नाही बट मजानच होई गे म्हण, ओ म्हणा बापरे, तिसरा दिन ले तू ना तोंड मजान होई जाव काका का काय थैले ना बाजार बंद करी काकू. गड्यात माळ घाला. हा, शेवटचा अर्धा मिनिटात सांगतो, एक खाटकी आहे ना, खाटकी बकरीकडे जात होता, हातात सुरा सुरी होती. खाटकी बकरीकडे जात होता कापण्यासाठी आणि त्या बकरीनं खाटकीला बघून हसायला सुरुवात केली. खाटकी रागा रागात बकरीच्या जवळ गेला, का ग बकरी मी तुला कापणार आहे, तुला मरण्याचा डर नाही का? हसते तुला मरण्याचा डर नाही का ग? तेव्हा त्या बकरीनं सांगितलं, खाटकी दादा तुझ्या हातात सुरा आहे, तुम्हाला मारणार आहे, मला कापणार आहे, मला कळतंय रे, मग तरी तू हसत्या, तुझं हसण्याचं काय कारण आहे? म्हणले माझ्या हसण्याचं कारण ऐक खाटकी दादा, आयुष्यभर मी फक्त चारा खाल्लाय, आयुष्यभर फक्त चारा खाल्लाय, तरी मला असं मरावं लागतंय, तू मला कापून खाशील, तुझं मरण कसं होणार आहे? कल्पना करा फक्त. <clears throat> म्हणून मी जे बोलून गेलो ना, काही काही लोकांना थोडं जड गेलं असेल, पर पाया पडून माफी मागतो. कोणता कीर्तनकार आता कोणाला तुम्हाला दुखवायला आलेला नसतो आणि मी तर मुळीच नाही. माझं तत्व असं आहे, मी नाथबाबांचा खूप भक्त आहे. नाथबाबांचं शिकवण आहे की भैया प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेमाविना नाही समाधान, नाही का.
प्रेमा विनाई समा.
आम्ही प्रेमाची पेरणी करायला आलेलो असतो, आम्ही तुम्हाला दुखवायला नाही, पण काही काही परिवर्तनासाठी बोलावं लागतं. पण ते बोलत असताना तरुण भावांना सांगेल, माझ्याकडनं जर एखाद्या शब्दानं तुमचं मन दुखावलं असेल ना, तरुण भावांना सांगेल तर तुमच्या पाया पडून माफी मागतो दादा, मी तुम्हाला दुखवायला आलेला नाही, पण एखाद्या शब्दानं जर तुमच्या मनाला जखम केली असेल तर तुमचा लहान किंवा मोठा भाऊ समजून माफ करा. आणि तरुण बहिणींनाही माझी रिक्वेस्ट असेल, आणि खास करून माझा तरुण बहिणींना तरुण भावांना एक संदेश असेल, तुम्ही आज कीर्तनाचं आयोजन केलं ना दादा, सगळ्या भावांना सांगेल निर्व्यसनी जीवन जगा. हां, नसतीलच, मला तर खात्री आहे निर्व्यसनीच असतील. हां, तरुण बहिणींनाही सांगेल, ताई तुम्ही सुद्धा हां, ज्यांचं लग्न झालंय सासू सासऱ्यांची सेवा करा. तरुण बहिणींना सांगेल शेवटच्या अर्धा मिनिटात की ताई, मी सटाण्यामध्ये कीर्तनाला आलोय, मी कान्हादेशातला पुत्र असल्यामुळे सगळ्या कान्हादेशातल्या सगळ्या तरुण बहिणी माझ्या बहिणी आहात, तुम्ही माझ्या सगळ्या बहिणी आहात आणि तुम्ही सुद्धा मला भाऊ मानलंच असेल मी म्हणल्याच्या नंतर. तर मी सगळ्या तरुण बहिणींना एक रिक्वेस्ट करेल, प्रत्येक भाऊ सणा काही सण त्योहाराला काहीतरी देतो, पण हा भिकारी भाऊ तुमच्याकडनं काहीतरी मागतोय आणि तेवढं तुम्ही देशाला अशी अपेक्षा व्यक्त करतो. तुमच्याकडनं पैसा अडका काहीच मागत नाही. तरुण बहिणींना सांगेल, ताई मी तुमचा भाऊ आहे म्हणून हक्काने तुमच्याकडनं एक भीक मागेल, मला भीक म्हणून एकच द्या की तुमच्यामुळं तुमच्या मायची किंवा तुमच्या बापाची किंवा तुमच्या भावाची मान खालती जाणार नाही, एवढी दक्षता घ्या, म्हणजे माझं कीर्तन सक्सेस झालं नाही का. घडलेली सेवा जगाच्या मालकाच्या चरणी समर्पित करतो. जे माझ्या मायांसारख्या बसलेल्या म्हाताऱ्या आहेत, माझ्या बापासारखे टोपीवाले काका आहेत, त्यांना सांगेल जर तुम्हाला चार पोरं असतील मला पाचवा समजा, तीन असतील चौथा समजा, दोन असेल तिसरा समजा, एक असेल दुसरा समजा, तुमले पोरगा नशीन ते मला दत्तक लिहिल्या पण मला माफ करजात काका हो, कारण मी इथं तुम्हाला दुखवायला आलेला नाही. न कळत माझ्यानं तुमचं मन दुखावलं असेल तर पाया पडून माफी मागतो. ज्या संतांनी मला तुमच्यापर्यंत निरोप.